अरे म्हणजे सगळं उपस्थित राहून खासदार आमदार अपक्ष निघून आलो त्याच्या सिंहाचा वाटा पत्रकारितेचा आहे पत्रकारिता जीवन असते तर मी आणि डायरेक्ट आता मोबाईल टू मोबाईल म्हणजे आम्ही जी बातमी लिहितो तीच बातमीपेक्षा छटपून घेऊन येतो म्हणजे आता वाटतच नाही नवदे नवरी आणि सगळे जण डायरेक्ट वाटायला वेगळे असते सगळे कॉन्ट्रॅक्ट दिलेले असते सगळ्यांना जेवणाचा नवदेव नवरी सहभागीच्या स्वागताचा सगळं ठेकेदारी केलं जात आणि हा आणि लढला तर कुठून कुठून त्याचे सगळे बारकावे काढून फेसण्याची व्यवस्था इतकी मजबूत झाली आहे सध्या का तेव्हा बोलूच नाही

मी एका या सगळ्यामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्येची बातमी झाली पण ते कशामुळे झाली याची ब्रेकिंग अजूनही मला वाटते कुठल्याही पेपर मध्ये पहिल्या भागात आज चुरीचे भाव का पडले कापसाचे भाव का पडले इव्हन सोयाबीनचे काय भाव पडले मी आज येता येता व्हिडिओ वाचत होता आणि त्याच्यामध्ये प्रश्न मागत होते याच्या मधात कुठ आहे आणि म्हणून आम्ही पाहिजे का तुमच्या आमच्या भूमिकेमध्ये सगळ्यात जरी बदल चाल जात असेल ते जेव्हा टोकाले जाईल तेव्हा प्रामाणिक माणसाचा खऱ्या थोडा इतिहास लिहिला जाईल हे ते तेवढा तेवढच महत्वाचं आहे आणि करू नका जिथं आहे तिथे हिंदावा पक्षाचा मगर जातीचा मगर धर्माचा मगर पैशाचा माणूस चार वेळा निवडून येतात लहान गोष्ट दिली आहे आणि अजून सुद्धा आम्ही अंगाव घेतोय बरेचदा म्हणजे बरेचदा आम्ही अंगाव घेतला आहे आणि म्हणून आपण मला वाटतं पत्रकारांच्या आणि सगळी व्यवस्था मीडिया या देशाचं चित्र बदलून घेण्याची ताकद तुमच्या खऱ्या तर मंडळात आहे इथं काही करायची गरज नाही लोक मात्र लावता आलं पाहिजे आणि ज्याचं मन आणि मेंदू चांगला आहे कारण ह्या भारताचा हा मना आणि मेंदूच आहे चित्रकारांच्या म्हटलं म्हणजे शरीराचं डोकंच आहे हे भारताचं डोकंच आहे आणि हे तिथे मजबूत राहील असू दे पश्चात जर आता तुम्ही बातम्या वाचल्याचं आहे तर पेपरमध्ये पाहिलंच आपण तर बऱ्याच गोष्टी काही बातम्या आपण वाचत नाही काही आवडी वाचतोय

बातमीसाठी तेव्हा मुंबई आपल्याकडे स्ट्रॉंग होता आणि हातात